हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? REAL ESTATE KOKAN आपल्यासाठी घेऊन आलो होतो एक छोटासा एपिसोड. malvan कट्टा मार्केटपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर ही आजची आपली Property आहे. टोटल आठ गुंठ्याचा एन ए प्लॉट आणि त्यामध्ये एक छोटासा बंगला मिळून जातो. चला जाऊया प्लॉटमध्ये. हा प्लॉट हा रोड टच आहे आणि मेन रोड आहे, एस टी बसचा रोड आहे, आपल्या दारातच एस टी थांबेल असा प्लॉट आहे. आठ गुंठ्याचा हा प्लॉट आहे, त्यामध्ये आठशे स्क्वेअर फीटचं घर आहे. वन बेडरूम हॉल किचन सहित हे घर आहे. एंट्री करूया आता घरामध्ये. फ्रंट बाजूलाच आपल्याला मिळतो एक मोठा आणि प्रशस्त असा हॉल. मित्रांनो, या हॉलला छोटीशी विंडो देण्यात आलेली आहे. तसंच हॉलमधून एंट्री करताच आपल्याला मिळतो आहे बेडरूम, त्याला देखील दोन विंडो देण्यात आलेल्या आहेत. तसंच प्रशस्त असा बेडरूम आहे. तसंच हॉलच्या बरोबर डावी बाजूस तुम्हाला मिळतो आहे किचन. छोटासा किचन आहे आणि सुंदर आहे. किचनला देखील विंडो देण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही बाहेरची जागा आपली बघू शकता, म्हणजे आपल्या जागेकडे पण लक्ष राहतो. सुंदर आणि मोठा किचन आहे. तुम्हाला दाखवतो विंडोमधून. या विंडोच्या अपोजिट साईडला आपलीच आपलाच प्लॉट आहे. त्यामध्ये काही झाडे पण दिसत आहेत तुम्हाला आणि पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. पाण्याची सोय म्हणजे याला विहीर मारण्यात आलेली आहे. तुम्हाला आता दाखवतो याचा टॉयलेट अँड बाथरूम. हॉलमधूनच बॅक साईडला जाताना तुम्हाला मिळतो आहे छोटीशी जागा आहे आणि तसंच बाथरूम देखील आहे. मोठा बाथरूम देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये एक छोटासा रिकामा पॅसेज पण मिळतो. तिथे तुम्ही इतर काही वस्तू ठेवू शकता. दिसत असेल या व्हिडिओमध्ये हा बाथरूम आहे याचा. आणि याला तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट देण्यात आलेला आहे. हा वेस्टर्न टॉयलेट आहे आणि या बाथरूमला आणि टॉयलेटला विंडो देखील देण्यात आलेली आहे. तसंच मागच्या साईडला एक छोटीशी पडवी काढण्यात आलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल पडवी, कोकणात सर्व घरांना पडवी असतात. बरोबर प्लॉटची मागची बाजू पडवीमधून बघता येते आणि सुंदर असा व्ह्यू आपल्याला मिळून जातो. यामध्ये तुम्हाला काजूची लागवड मिळते, आंबा लागवड मिळते, तसंच नारळाची लागवड देखील केली गेली आहे. हे दिसत असेल व्हिडिओमध्ये इथे नारळाची लागवड आहे, सुपारीची झाडं आहेत. आठ गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे. तसंच आठशे स्क्वेअर फीटचा बंगला मित्रांनो तो मिळतोय आपल्याला फक्त तीस लाखामध्ये. मित्रांनो, तीस लाखात ही आजची Property आहे. malvan फक्त तेवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला पंधरा किलोमीटर अंतरावर कसाल रेल्वे स्टेशन मिळून जातो, म्हणजेच ओरस रेल्वे स्टेशन, त्याला सिंधुदुर्ग असं नाव देण्यात आलेलं आहे. तसंच हा बॅक साईडचा व्ह्यू आहे. पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. काजू आहेत, आंबा आहे, नारळाची देखील झाडं आहेत, तसंच केळीचं पण झाडाची लागवड करण्यात आलेली आहे.
काही इथे फुलझाडे पण लावण्यात आलेली आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवेनच. समोरच्या बाजूस नारळाची पण झाडं लावण्यात आलेली आहे. एक उत्तम प्लॉट होऊ शकतो. छोटासा प्लॉट बघत असाल, कोकणामध्ये बघत असाल, रिझनेबल दरामध्ये पण बघत असाल तर ही आजची Property उत्तम Property आहे. तीस लाखामध्ये आपल्याला मिळतोय आठशे स्क्वेअर फीटचा बंगला, त्यामध्ये आठ गुंठे एन ए प्लॉट. इथे आधार कार्ड घेऊन यायचं, पॅन कार्ड घेऊन यायचं आणि डायरेक्ट ही जमीन खरेदी करायची. इथे शेतकरी दाखल्याची गरज नाही, कारण हा प्लॉट हा एन ए प्लॉट आहे. प्लीज मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.